नमस्कार मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण साबुदाणा आणि बटाटा या दोन वस्तूंपासून आपण उपवासाचे 4 प्रकार बघणार आहोत. ते 4 प्रकार कोणते आहेत ते आपण आता पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर माझ्या चॅनेलला अजून कोणीही सबस्क्राईब केलं नसेल तर त्याने प्लीज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील. तर मी रात्रभर भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे, तो मॅश करून घ्यायचा. व्यवस्थित असा मॅश झाला पाहिजे, मऊ असा साबुदाणा भिजला पाहिजे. रात्रभर असा व्यवस्थित भिजवून घ्यायचा साबुदाणा, म्हणजे तो व्यवस्थित मॅश होईल. जेणेकरून मी एक मोठा बाउल साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. साबुदाणा मॅश केल्यामुळे त्यामध्ये जे म्हणजे तो फुटला जातो आणि व्यवस्थित त्याचं पीठ तयार होतं. तर त्या दुसरा फायदा म्हणजे ते ज्यावेळी आपण कोणत्याही प्रकारचे नगनेट्स म्हणा किंवा आपण वडे म्हणा तर तळत असतो तेव्हा ते साबुदाणा तेलामध्ये फुटून तेल आपल्या अंगावर उडू शकतात. तर असा मॅश केल्यामुळे उडू शकत नाही. तर मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, 5-6 बटाटे घेतलेले आहेत. त्याची साल काढून घेते. तर साल काढून घेतलेले बटाटे आता आपण व्यवस्थित मॅश करून घेऊया. बटाटे आणि शाबू हे आपल्याला एकत्रित असं मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, एकत्रित असं मॅश करून घेतल्यामुळे ते बटाटो आणि शाबूचा एक मोठा म्हणजे व्यवस्थित असा एक गोळा तयार होईल. त्यासाठी ते दोन्हीही एकत्रित मिश्रित असं मॅश करून घ्यायचं. आपल्याकडे जर मॅशर नसेल तर आपण तांब्याने सुद्धा आपण मॅश करू शकतो. एक तांब्या घ्यायचा आणि तांब्याने आपण मॅश करायचं. तर हा मॅश झालेला गोळा आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. शेंगदाण्याचं कूट 1 वाटी घालूया. आता आलं आणि मिरची ही मी पेस्ट तयार केलेली आहे, ती आपण त्यामध्ये घालूया. आणि जिऱ्याचा वापर मी केलेला नाही आहे यामध्ये, आमच्यात उपवासाला जिरे चालत नाहीत. आता ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया व्यवस्थित असा, जेणेकरून मळूनच घेऊया आपण. हे सगळं मिक्स झालं पाहिजे या पद्धतीनं. तर आपला हा गोळा तयार झालेला आहे. ह्याच्यापासून आपल्याला एक उपवासाचे 4 प्रकार तयार करायचे आहेत. तर मी पहिला प्रकार तयार करणार आहे तो म्हणजे पॅटीस. आता मी प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, त्या प्लास्टिकच्या कागदावर मी पॅटीस थापून घेणार आहे. मी खाली प्लास्टिकच्या कागदाला थोडं तूप लावलेलं आहे आणि त्याच्यावर पॅटीस थापत आहे.
मी गॅसवर तवा ठेवलेलाच आहे. या तव्याला तुपाने ग्रीसिंग केलेलं आहे आणि हे पॅटीस आपलं तयार आहे, त्यात आपण तव्यावर टाकणार आहोत. अशा प्रकारे एक 4-5 पॅटीस मी तयार करून घेते. आपल्याला हे पॅटीस शॅलो फ्राय करायचे आहेत आणि ते डीप फ्राय करायचे नाही आहेत. त्याला वरूनसुद्धा तुपाने ग्रीसिंग करायचं आहे. तुपाने ग्रीसिंग केल्यानंतर एक प्लेट झाकून एक दोन मिनटं ठेवायचं आहे आणि जेणेकरून खालची साईड त्याची व्यवस्थित फ्राय झाली पाहिजे. तुम्ही पाहू शकता खरपूस असं हे फ्राय झालेलं आहे. दोन्ही बाजून आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने फ्राय झालेलं आहे. तर आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. 4 ते 5 पॅटीस तयार केलेले आहेत आपण. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेत आहोत. आणि आता पुढचा पदार्थ आपण बनवायला घेणार आहोत. जे आपण पीठ तयार केलेलं आहे, जे आपण गोळा तयार केलेला त्यापासूनच आपण पुढचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे थालीपीठ. तर पहिला आपण तुपाने ग्रीस करून घेऊया आणि त्याच्यावर आपण हे थालीपीठ लाटून घेऊया लाटण्याच्या साहाय्याने. त्याला लाटून झालेलं आहे, त्याच्या मधोमध आपण एक होल पाडूया जेणेकरून वाफ त्यामधून बाहेर जाईल. तर आपण तव्यावर हे थालीपीठ भाजून घेणार आहोत. तर तूप साईडनं सोडूया आपण त्याच्या थोडं मध्ये आणि त्याच्यावर एक 2 मिनटं प्लेट झाकून हे आपण भाजून घेणार आहोत दोन्ही साईडनं. तर एका साईडनं आपलं हे भाजलेलं आहे, आता दुसऱ्या साईडनं आपण व्यवस्थित हे भाजून घेऊया. पाहू शकता ते दोन्ही एका साईडने व्यवस्थित खरपूस असं भाजलेलं आहे. दुसऱ्या साईडने पण आपण हे व्यवस्थित भाजून घेऊया. दुसऱ्या साईडला पण भाजताना आपण एक मिनिटभर प्लेट ठेवायची, जेणेकरून आतला पदार्थ शिजला पाहिजे. दोन्ही बाजूने भाजलेलं आहे, तर एक प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तिसरा पदार्थ आहे आपला उपवासाचे स्टिक्स. तर एक मोठा गोळा घेतलेला आहे मी, तो मी लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असा एक इंचाच्या अंतरावर असा लाटून घेणार आहे.
आता हे लाटून झालेलं जो गोळा आहे तो आपण चाकूला तूप लावून त्याचे बारीक असे एक एक इंचाचे स्टिक्स आपण कट करून घ्यायच्या. पाहू शकता आपला तिसरा पदार्थ आहे त्याच पिठापासून बनवलेला. एक एक इंचाच्या अंतरावर मी स्टिक्स कट केलेले आहेत. त्या खूप लांब होतील म्हणून मधून एक मी छेद देत आहे. तर आता ह्या स्टिक्स एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या स्टिक्स बनवत असतानाच आपण गॅसवर तेल गरम करायला ठेवावं, जेणेकरून ते तेल ताप गरम होईल, कडक तापलं जाईल, आपल्याला स्टिक्स व्यवस्थित तळता येतील. आता गॅसवर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाले का हे मी चेक करत आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे, तर एक एक स्टिक्स आपण त्यामध्ये सोडून देऊया. व्यवस्थित डीप फ्राय करायचे त्या स्टिक्स. पाहू शकता मी डीप फ्राय करत आहे या स्टिक्स. त्यामध्ये थोडं पाण्याचा अंश असल्यामुळे ते बुडबुडे येत असतात. खरपूस असे हे स्टिक्स तळून घ्यायचे आणि कुरकुरीत लागले पाहिजेत. आपले स्टिक्स तळलेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपला तिसरा पदार्थ आहे. मी एक गोळा मळलेला आहे आणि त्यापासून मी 4 प्रकार तयार करणार आहे. आता चौथा प्रकार आपण तयार करणार आहोत ते म्हणजे नगनेट्स, उपवासाचे नगनेट्स. तर ते आपण तेलामध्ये सोडत आहोत. सोप्या भाषेत उपवासाची भजी तयार करणार आहे आपण. त्याच तेलामध्ये मी चौथा प्रकार उपवासाची भजी तयार करत आहे. तेही खरपूस व्यवस्थित असे दोन्ही साईडने तळून घ्यायचे, डीप फ्राय करायचे. आपले उपवासाचे भजी तळून झालेले आहेत. मॅश केल्यामुळे साबुदाणा फुटलेला नाही आहे कोणत्याही प्रकारे, कोणतीही दुखापत होत नाही मॅश केल्यामुळे. अशा प्रकारे आपले उपवासाचे एकाच मिश्रणापासून 4 प्रकार तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही पण अशा प्रकारचे पदार्थ ट्राय करून मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या ह्या चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. Thank you तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. तर तुम्ही पाहू शकता की आषाढी एकादशी निमित्त मी एकाच मिश्रणापासून म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याच्या मिश्रणापासून हे 4 प्रकार बनवलेले आहेत. धन्यवाद मंडळी.